मला काय काय झाला काय वसाडे याला कोण आला? वाघ आला का काय? अरे कोण? अरे बोल तरी.
नाही नाही बस बस.
बा- हो, बोल, बोल.
अरे बस.
अरे मी म्हणतोय वाघ आला नाही, मी आला जो. तुला काय मी म्हणतो झाला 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 आता झाला तरी काय दिवसाचा कसा काय वाघ आला?
आ, बस.
हा.
अरे वरच्या वाडीत ती माहितीये काय साक्षी, ती पळून गेली.
कोण कोण पाहिलं का? पळून गेली? अरे एवढासा पोर तर गेलं पळून गेलं.
हा. हो.
बाई, अरे कोणाकडे तोंड वर बघायची पण नाही.
गेली पळून आज.
आमच्या गावात को- कुठल्या कुठल्या गावात गेली काय कळला काय?
नाही नाही माहित नाही.
तुला कशाला करेल, तुला कुठे शोधायची? आणि ती पोरीचं काय नव्हतं रे कुठं, मला पण काय वाटत नाही ते पोरीचं कुठं काय असेल. पण पोर पण ती लहान ना, अरे रस्त्याने जायची ना का इकडं का तिकडं नाही बघायची, खाली नुसती. आणि मोबाईल पण वापरायची नाही, म- मग फेसबुक नाही वापरायची, इंस्टाग्राम.
माहिती. इन्स्टा नाही का?
मग अरे त- तशी पण कशी काय गेली? अरे तो काय प्रश्न काय तो भारीच काम झालेलं आहे सगळं. अचानक कशी काय गेली पण?
काय माहित.
मग तुला तुला कसा माहित नाही? तू मी याला तुझी तुझ्या वर्गातला ना तू, तुला काय माहितच नाही? हा,
वर्गातला का तिच्यावर नजर नाही ठेवत मी.
तिच्यावर साले तुला आवडायची काय मला माहित नाही.
अरे
<laughs> हा? मला आव- तुला आवडायची काय मला माहित नाही.
अरे, साक्षी कोणती मला माहित नव्हती.
हा? हा? मला माहित नव्हती का तुझ्या वर्गात साले राहतोच का त्याला मी याला एवढा? हा?
जाशील खाली.
हो सॉरी सॉरी, मला वाटलं अं, बघ काय रे ती पोर सारखा लोका सांगायची मला, लोका की त्या पोरीचा आदर्श बाकीच्या पोर पोरांनी घ्यायला पाहिजे, पोरीने घ्यायला पाहिजे. अभ्यासात किती हुशार.
ती पळून गेली ना आज.
हा, आता झाली ना पशार, आता काय करायचा? आईला तो भारीच रे भा- पण आई पोर मला नाही रे वाटत तेच आहे. तिला ना फसवलेली असणार. तुला काय वाटतं? तुला काय वाटतं? तू हसतोस का? हसतोस का?
अरे काय माहित.
हा, काय माहित काय हसतोस का तू? तुझा काहीतरी हाय वाटतं त्याच्यात. हा, तुझा काय ना, तुझाच मित्र नाही ना वसाड्या?
हा का? हा, काय बोलतो?
खरा बोल याचा बघ दांडका घालीन डोक्यात.
<laughs>
तुझाच मित्र असेल, खोटा बोल नकोस. हा, कोण आहे सांग, सांग कोण आहे वसाड्या, हसू नको.
मा-
कोण आहे सांग लवकर सांग.
हे मारतो ढकलून खालून ढकल.
हा, मला आय तू मला ढकलतो कोण तू? बरं ती श्रावणी आहे का रे?
कुठली रे?
ती खालच्या वाटची श्रावणी
तुला काय करायचंय
मला लय आवडते रे ती. काय सांगू तुला?
तिच्यावर नजर ठेवतो?
आहा, अरे अरे म्हणजे म्हणजे आवडती म्हणजे अ, तसा काय अजून हे नाही आहे, पण बघू जमलं तर मग कर टाकू.
हा. हा, माझी नजर आहे तुझ्यावर, तुझं नाही.
तुझ्या वासाय.